आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Saoner येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या नामांतरण सोहळा मंगळवार 18/2/2025ला औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेर येथील सभागृहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजीव पोद्दार होते. प्रमुख वक्ते श्रीधर गाडगे, विदर्भ प्रांत सहसंघचालक, तर उद्धव कुबिटकर, अशोक दोटे, किशोर ढोंडोले, अध्यक्ष मराठी पत्रकार संघ सावनेर, रामराव मोहाडे, सामाजिक कार्यकर्ते, ताराचंद गांधी, वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ते, मनोहर कुंभारे, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद नागपूर, ॲडव्होकेट अरविंद लोधी, माजी नगराध्यक्ष सावनेर, संजय भोंगे, अध्यक्ष IMC, Mandar Mangde, सामाजिक कार्यकर्ते, प्रेमचंद पाटील, राजू घुगल आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करून आमदार आशिष देशमुख तसेच उपस्थित मान्यवरांचा शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नामांतरण झाले असून या संस्थेला स्वर्गीय अण्णाजी कुबिटकर यांचे नाव देण्यात आले. सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा नामांतर सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात पार पडला. या प्रसंगी आमदार आशिष देशमुख यांनी उपस्थितांना संबोधित केले. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योग्य प्रशिक्षण मिळावे, सावनेर व कळमेश्वर MIDCचे विस्तारीकरण व्हावे, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या, तसेच शहरात पॉलिटेक्निक कॉलेज आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे मत याप्रसंगी आमदार आशिष देशमुख यांनी व्यक्त केले. डॉक्टर राजीव पोद्दार व श्रीधर गाडगे यांनी स्वर्गीय अण्णाजी कुबिटकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नामांतरण झाले असून या संस्थेला स्वर्गीय अण्णाजी कुबिटकर यांचे नाव देण्यात आले आहे. सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा नामांतरण सोहळा थाटात पार पडला. कार्यक्रमाचे निमंत्रक KM Motghare, VM Lakde, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य PB Nandurkar यांनी केले. याप्रसंगी विजय देशमुख, तुषार उमाटे, प्रफुल्ल मोठे, दिगंबर सुरतकर तसेच विद्यार्थी, कर्मचारी, शिक्षकवृंद व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.